नमस्कार. आज आपल्याकडे मांजरम नगरीतील एक प्रसिद्ध गायक आणि त्यांचा जो संच आहे, भक्ती गंगा संचाचे मालक Vilas Gangadhar Patil Shinde आपल्या जे गावामध्ये, मांजरा गावामध्ये जे यात्रा झाली आहे, त्या यात्रेबद्दल ते एक दोन शब्द आपल्याला सांगत आहेत. सर, विलास सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सर नमस्कार. माझं नाव विलास गंगाधरराव शिंदे आहे. मी निवेदक आहे, गायक आहे आणि माझं मांजरम येथे श्री सद्गुरू टी सेंटरच्या नावाने हॉटेलसुद्धा आहे आणि या हॉटेलसोबत मी समाजसेवा करण्याचं जे बळ ईश्वराने मला दिलेलं आहे, ज्या सद्गुरूने दिलेलं आहे, त्या माध्यमातून छोटी मोठी समाजसेवेचं सुद्धा कार्य करण्याचं धाडस मला सदैव सद्गुरू देत असतात आणि तीच सेवा मी या समाजाप्रती, या भारताप्रती देण्याचं कार्य करतो सर.
तर मांजरम हे गाव एक नायगाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि ते कशासाठी प्रसिद्ध आहे आणि त्या गावातील ऐतिहासिक थोडीशी माहिती.
सर, मांजरम गावामध्ये सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर अभिमानाने मांजरम हे कलावंताचं गाव म्हणून ओळखले जाते. जवळपास मांजरममध्ये 50 ते 60 कलाकारांना विशेष सरकारी अनुदान सुद्धा मिळते आणि अनेक कलावंत जे वयोवृद्ध कलावंत आहेत, तरुण कलावंत आहेत आणि दास सुद्धा त्याच्यामधलाच एक पामर आहे, ज्यांच्यापासून मला प्रेरणा मिळाली. असे अनेक दिग्गज कलावंतांचं गाव म्हणून मांजरम ओळखल्या जाते. त्यासोबतच मांजरम येथे खूप जुनं बालाजी मंदिर आहे, ऐतिहासिक बालाजी मंदिर मानलं जातं. त्यानंतर महादेव मंदिर आहे, जे शिखर शिंगणापूर मध्ये आहे. त्यापेक्षाही उंच अशी महादेवाची भव्य दिव्य त्या ठिकाणी पिंड आहे. त्याचं सुद्धा मनोभावे लोक दर्शन घेतात, नवस करतात. गावामध्ये मधोमध हनुमान मंदिर आहे, ज्या हनुमान मंदिरामध्ये दरवर्षी सप्ताह होतात, भागवत होतं आणि त्या हनुमान मंदिराच्या माध्यमातून अनेक तरुणांना एक कुस्तीचं वेड लागलेलं आहे.
तर आपल्या गावामध्ये ऐकलंय की शिक्षणाबद्दल अशा काही संस्था आहेत आणि जिल्हा परिषद शाळा पण आहे ऐतिहासिक, त्याबद्दल काय सांगता?
सर, मला अभिमानानं सांगावं वाटतं, माझं पूर्ण शिक्षण जिल्हा परिषद हायस्कूल मांजरम येथे झालेलं आहे, जी शाळा स्वातंत्र्यपूर्वची शाळा आहे आणि आजही त्या शाळेमध्ये जवळपास 400 ते 500 विद्यार्थी, एवढ्या मोठ्या प्रमाणात इंग्लिश मिडियम चालू असताना सुद्धा 400 ते 500 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि खूप चांगला शैक्षणिक स्टाफ जिल्हा परिषद शाळेचा आहे. त्यासोबत आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांची सुद्धा कुसुमताई चव्हाण कन्या शाळा खास महिलांसाठी आहे, जी शाळा चौथीपासून ते 12वी पर्यंत चालते अशी संस्था आहे, ज्यामध्ये केवळ आणि केवळ मुली शिक्षण घेतात. तेथील सुद्धा शिक्षक वृंद खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना शिक्षण देतात आणि मांजरम येथील विद्यार्थी बऱ्याच मोठ्या प्रमाणात समोर सरकलेले आहेत, यशाची शिखरे गाठलेली आहेत. त्यासोबत बालाजी शिंदे सरांची लिटल अँजल इंग्लिश स्कूल ही सुद्धा आहे. काळानुसार प्रवाहानुसार इंग्लिश मिडियमला सुद्धा 300 ते 400 विद्यार्थी आहेत, तिथला सुद्धा रिझल्ट चांगला आहे.
तर इंग्लिश मीडियम पेक्षा जिल्हा परिषद शाळा जी होती पूर्वीची, त्यामधील काही विद्यार्थी अशा काही कुठल्या मोठ्या पोस्टवरती किंवा काही ग्रॅज्युएट होऊन काही देशाचं नाव रोशनामध्ये टाकण्यासाठी मांजरमचा काही भाग हिस्सा आहे का, की तिथले विद्यार्थी चांगल्या पदावरती पोहोचलेत? आणि पूर्वीचा आणि आताचा शिक्षणाबद्दलचा थोडासा.
सर, माझ्या गावातलं मोठेपणा म्हणजे अभिमानाने सांगावं असं म्हटलं तर आमच्या गावामध्ये जिल्हा परिषदला शिकलेले विद्यार्थी आज जज आहेत, वकील आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यामध्ये आहेत. माझ्या गावातील एक जवळपास 6 ते 7 विद्यार्थी विदेशात सुद्धा आहेत, जे चांगली नोकरी त्या ठिकाणी करत आहेत. विदेशातील अमेरिकेमध्ये बँकेमध्ये सुद्धा माझ्या गावातील एक विद्यार्थी आहे. असे अनेक विद्यार्थी आज जवळपास सॉफ्टवेअर इंजिनियर, ITचे मुलं असे जर बघितले, डॉक्टर्स असे बघितले तर माझ्या गावात जवळपास ITचे 200 विद्यार्थी आहेत, ज्या 200 विद्यार्थ्यांना जवळपास एक महिन्याला 1 लाख रुपये पेमेंट.
तर तुमच्या काळामध्ये जिल्हा परिषद मधून तुमच्या वर्गातून किती लोक असे नोकरी वर्गामध्ये लागले?
सर, माझ्या वर्गातून जवळपास 14 मुलं आज सेंट्रल गव्हर्नमेंट व गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटला लागलेले आहेत, जे हरहुन्नरी विद्यार्थी होते आणि आजही ते नोकरीसोबत समाजसेवाचं कार्य जोपासत असतात. मी सुद्धा त्यांच्यासाठी एकच मागणं मागतो की त्या विद्यार्थ्यामध्ये जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता समाजाप्रती, या देशाप्रती सदैव टिकून राहावी आणि ते जिल्हा परिषद शाळेमध्ये मध्येच मिळतं असं मला तर वाटतं. त्यामुळे मी भाग्य समजतो की माझं शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालं.
काळाच्या वाढत्या वाढत्या वयामानानुसार किंवा काळ बदलला तसं प्रथा बदलत असते शिक्षणाची. इंग्लिश मीडियम मध्ये आता आलेत त्याबद्दलचा थोडासा अनुभव सांगा.
सर, आता मला जास्त नाही बोलता येत कारण प्रवाह आहे, व्यवसाय आहे, पण विद्यार्थी जर कडक असेल, विद्यार्थ्याची जर गुणवत्ता शिकवायची असेल आणि शिक्षक जर चांगला असेल, कारण शिक्षणाचा सर्वात महत्वाचा जो असतो, कारण गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा यासारखं गुरु जर बळकट असेल तर त्या विद्यार्थ्याचं कोणीही मनगट धरू शकत नाही. ती गुणवत्ता त्या विद्यार्थ्यामध्ये असली पाहिजे, मग तो विद्यार्थी शिकू शकतो.
तर काल आपल्या मांजरम गावामध्ये काल दिनांक 10/1/2026 रोजी जी यात्रा भरते, सर्वात मोठी यात्रा असणारी आणि कुस्त्याचा गाव खूप मोठ्या प्रमाणात भरतो. मांजरम हा गाव या एरियामध्ये, या पंचक्रोशीत मध्ये गाजलेलं गाव आहे. तर तिथल्या कुस्त्याबद्दलचा आणि यात्रेबद्दलचा थोडासा अनुभव सांगा.
सर, मांजरम गावामध्ये दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये एका विशेष मुहूर्तावर गैबनपीर बा शहावल्ली या महापुरुषांचा, या पीर पैगंबराचा दर्गा आहे. त्या दर्ग्याच्या निमित्ताने या ठिकाणी कुस्त्याचा फड भरला जातो आणि भव्य अशी यात्रा भरल्या जाते. त्या गैबनपीर बाबाच्या त्या दर्ग्यावरती अनेक पुरुष मंडळी, महिला भगिनी नवस करत असतात आणि तो नवसाला पावत असतो असं मानलं जातं.
तर आता कुस्ती यात्रा वगैरे म्हणल्यानंतर जे पैशाचं नियोजन येते, तर तुम्ही एवढा मोठा जे प्रोग्राम आहे, एवढा मोठा कुस्त्याचा जे फड आहे आणि इथले जे नियोजन आहे ते कमिटी पैशाचं कशा स्वरूपामध्ये तुम्ही सर केलं?
सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, यावर्षी आता माझं वय वर्ष 38 आहे. जवळपास मला 10व्या वर्षापासून कळतं, म्हणजे जवळपास 25 वर्षापासून मी कुस्त्याचा फड बघत आहे. परंतु यावर्षी तरुणांनी सहभाग नोंदवला आणि तरुणांनी अतिशय हरहुन्नरीपणे प्रत्येकाशी एक प्रेमाने प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना संघटित करून एकत्र घेऊन.
तर मेन यामध्ये जे कुस्त्याचा जे डाव आहे तो पूर्ण संचलन करण्यासाठी मेहनत कोण कोणत्या वर्गाने घेतली आणि कोणी कुस्तीचं नियोजन केलं?
सर, ही सर्व मेहनत तरुण वर्गाने घेतलेली आहे आणि तरुण मंडळींनी अतिशय आपला 10 दिवसापासून वेळ दिलेला आहे आणि तरुणांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे स्वइच्छेने गावामध्ये अनेक वर्गणी जमा झाली, सामाजिक संस्थेमधून वर्गणी जमा झाली आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून काल सकाळी हनुमंतरायाचं दर्शन घेऊन ज्या कुस्तीच्या पैलवानांना हनुमंतराय सदैव बळ देतात, हनुमंतराय निष्ठावान होते आणि कुस्तीपटू सुद्धा निष्ठावंत असतात, त्यासाठी हनुमंतरायाचं दर्शन घेऊन या ठिकाणी बँड घेऊन मंडळी गावातून प्रस्थान झाले.
तर कुस्त्या ह्या कुठल्या वयोगटामध्ये आणि कुठल्या वयोमानानंतर जे असतात वयाचं प्रमाण, म्हणजे लहानात लहान आणि मोठ्यात मोठे कोणत्या वयामध्ये कुस्ती लावण्यात आली होती?
सर, कुस्ती ही काल 10 वर्षाच्या मुलापासून, कारण मुलांना सुद्धा त्या कुस्तीचा काहीतरी अनुभव यावा, त्यांना सुद्धा कुस्ती म्हणजे काय आहे हे कळावं, यासाठी 10 वर्षापासून ते 55 वर्षापर्यंतच्या पुरुष मंडळींची त्या ठिकाणी कुस्ती लावण्यात आली होती.
तर यामध्ये आपण पाहतोय बरेच दिवसापासून की पुरुष कुस्ती खेळतात, यामध्ये महिला वर्ग काय आपल्या गावामध्ये आला होता का आणि महिलांच्या काय कुस्त्या झाल्यात का आपल्याकडे?
सर, नक्कीच दंगल चित्रपट बघितल्यानंतर अनेक महिलांचं कुस्तीकडे योगदान आहे आणि काल मांजरममध्ये सुद्धा एक कुस्तीपटू आली होती, परंतु योगायोग तिला जोडीदार महिला भेटल्या नसल्यामुळे पुरुषासोबत तिची कुस्ती झाली आणि ती पुरुषांनी कुस्ती जिंकली. आणि जवळपास कुस्त्या सर एकूण आमच्या गावात 145 कुस्त्या झाल्या. त्यामध्ये नारळाच्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या 2, त्यानंतर 100 रुपयाच्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या 10, त्यानंतर 500 रुपयाच्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या जवळपास 25.
तर हे कुस्ती भरत असताना कुस्तीचं नियोजन आणि तिथली जे व्यवस्था आहे म्हणजे लोकांना बसण्यासाठी किंवा ते ग्राउंड जे असते कशा प्रकारे सुव्यवस्था आणि कोण याचा जे जे नियोजन आहे मुख्य कोण ग्रामपंचायतचं आहे का सर गावकऱ्यांचं, कसं आता विस्तार सांगा सर.
यामध्ये ग्रामपंचायतने पण आपला भाग नोंदवला होता, पण त्यासोबत जास्तीचं सहकार्य तरुणांनी केलं. यावेळेस विशेष म्हणजे कोणी मधात जाऊ नये यासाठी नेट मारण्यात आली होती. नेटच्या बाजूने एक राऊंड केला होता, ज्या राऊंडमधून पैलवान फिरणार, म्हणजे प्रत्येक आलेल्या नागरिकांना, प्रेक्षकांना कोण पैलवान आहे हे दिसलं पाहिजे यासाठी एक बॅरिकेड ठेवलं होतं.
तर बसण्याची व्यवस्था काय होती आणि काय पाणी वगैरे चहा पाण्याची?
नाही, थंड पाण्याचे जार ठेवले होते. बसण्याची व्यवस्था ही जाळीच्या बाहेरून होती.
आणि टेंट टाकलेला होता. पैलवानासाठी वेगळा टेंट आणि कमिटीसाठी वेगळा टेंट आणि येणाऱ्या पाहुण्यांसाठी वेगळा टेंट असं नियोजन केलं होतं.
तर कुस्तीचं नियोजन पाहत असते वेळेस आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो की पोलीस कर्मचाऱ्यांचा खूप साथ असते, तर आपल्या येथील जे पोलीस स्टेशन आहे ते कुठल्या पोलीस स्टेशनचे आणि कसे सहकार्य होतं पोलिसांचं?
नायगाव पोलीस स्टेशनचे बरेच अधिकारी या ठिकाणी आले होते. त्यांनी सकाळपासून या ठिकाणी वेळ दिला आणि कुस्ती जोपर्यंत संपन्न झाली नाही तोपर्यंत ते या ठिकाणून हलले नाहीत. अतिशय सुंदर प्रकारे कुस्त्यांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे. डॉक्टरची टीम सुद्धा, सरकारी दवाखान्यातील डॉक्टरची टीम सुद्धा त्या ठिकाणी आपला फर्स्ट एड बॉक्स घेऊन उपस्थित होती. त्यांचं सुद्धा योगदान अतिशय सुंदर काल कुस्त्याला लागलेलं आहे.
कालचा सर एकंदरीत कुस्त्याचा जे प्रोग्राम होता, तुमच्या गावातील जी यात्रा होती ती कशा प्रकारे शांत प्रकारे पडली की काय अनुचित प्रकार घडला याच्याबद्दल थोडंसं सांगा.
नाही, कुठलाच अनुचित प्रकार घडलेला नाही. कारण जसा कुस्तीचा फडाचा नियोजन होतं, 3 कुस्त्या जे मेन होत्या, विशेष कुस्त्या, एक 7,000ची, एक 5,000, एक 15,000ची आणि एक 21,000ची, अशा 3 कुस्त्या शेवटच्या झाल्या. एकूण 145 कुस्त्या झालेल्या आहेत. त्यामध्ये नारळाची कुस्ती 100 रुपयाची, 500 रुपयाची, 2,000च्या कुस्त्या जवळपास 50 झाल्या. त्यानंतर 3,000च्या कुस्त्या 15 झाल्या. अशा टोटल 145 कुस्त्या या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये पार पडल्या. आणि शेवटच्या कुस्तीचं विशेष म्हणजे
तर आता हे सगळं करत असते वेळेस यात्रा वगैरे होते, व्यापारी लोक येतात, खाण्यापिण्याची व्यवस्था आणि खास असं स्पेशल तुमच्या इथं म्हणजे यात्रेमध्ये पदार्थ काय असतात नेमकं खाण्याचे की लोक आवडीने येतात इथं की आणि मित्र वगैरे मिळून जे खातात पदार्थ आणि व्यापाऱ्याबद्दल काय सांगाल?
नाही, नांदेड म्हटलं की तुम्ही देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेला तर नांदेडची फेमस आहे ती खिचडी आणि भज्जे. त्या प्रकारे विशेष जत्रेला म्हणलं की प्रत्येक पाहुण्यासाठी याच्यासाठी जिलंबी ही फेमस आहे. प्रत्येक गाड्यावरती, प्रत्येक स्टॉलवरती जिलंबीसाठी भरपूर पुरुष मंडळी, महिला भगिनी या ठिकाणी गर्दी करतात आणि जिलंबी अतिशय आनंदाने, कारण तो गोड पदार्थ आहे, प्रत्येकाचं मन गोड व्हावं, घरामध्ये गोडवा निर्माण व्हावा यासाठी जिलंबीचं मोठ्या प्रमाणात खप या ठिकाणी होत असतो.
लहान मुलांसाठी जे खेळणे वगैरे येतात ते अशा काही प्रकारचे तुमच्या गावामध्ये यात्रेमध्ये काय आले होते का? म्हणजे आकाशी पाळणा वगैरे म्हणा किंवा step by step.
हा, मुलांसाठी Jumping, जुगांग, break dance, आकाशी पाळणा अशा प्रकारचे घोड्यावरती फिरणे, हे या गोष्टी आल्या होत्या. त्यांचा सुद्धा उदरनिर्वाह आहे आणि त्यांना सुद्धा गावकऱ्यांनी, महिला भगिनींनी खूप मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे.
तर आता एक शेवटचा प्रश्न की आज रविवारी एक आठवडी बाजार भरतोय मांजरमध्ये खूप दिवसापासून, ते रविवारी बाजार आणि आज गावातली जी जत्रा आहे तुमची, म्हणजे गावातली जत्रा आणि माळावरची जत्रा गैबी पीर, तर आज बाजारामध्ये काही तुम्हाला पाहायला असं भेटले का गर्दी वगैरे की काही परिणाम सांगा आजचा यात्रा.
नाही, नक्कीच नक्कीच सर. या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या जत्रेला आम्ही गावरान भाषेमध्ये शिळी जत्रा म्हणतो.
शिळी जत्रा म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये ही जत्रा भरत असते आणि मार्केटचे व्यापारी आपले स्वतःचे दुकान बंद ठेवून या सर्व बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांना उत्तम प्रकारचा प्रतिसाद देतात, त्यांना हेल्प करतात, त्यांना मदत करतात. कोणी पाण्याची मदत करते, कोणी कशाची मदत करते आणि त्यांना त्यांच्या सुद्धा रोजीरोटीला एक प्रेरणा, ऊर्जा देतात. आणि आज आठवडी बाजार असल्यामुळे आज फ्रेश भाजीपाला सुद्धा घेऊन जातील, आलेल्या पाहुण्याला सुंदर भोजन सुद्धा होईल. आणि हे जो आठवडी बाजार भरवण्याचं कार्य आदरणीय भास्करराव दिगंबरराव पाटील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. अतिशय आनंदाचं वातावरण आज आहे. द्विगुणित आनंद मांजरम नगरीमध्ये आज पाहावयास मिळत आहे.
धन्यवाद सर. आपण नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यामध्ये जे मांजरम गाव आहे, या गावाबद्दलचं तुम्ही आजपर्यंत जे प्रेम आहे आणि तुमचे जे अनुभव आहे, तुम्ही यात्रेनिमित्त सांगितलात. आपले खूप खूप धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. Thank you.